भाजपा व महायुतीच्या उमेदवार खासदार सौ नवनीत राणा गुरुवार दिनांक 4 एप्रिल रोजी आपला नामांकन अर्ज दाखल करणार. उपमुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस व भाजपा प्रदेशाध्यक्ष श्री चंद्रशेखर बावनकुळे सुद्धा यावेळी दसरा मैदान येथे सकाळी ठीक 8:30 वाजता उपस्थित राहून जनतेला संबोधित करणार व नामांकन रॅलीमध्ये सहभागी होणार असल्याची माहिती भाजपा कार्यालयात बैठकीदरम्यान देण्यात आली. दसरा मैदान ते नियोजित मार्गाची व चौकाचौकाची पाहणी भाजपा जिल्हाध्यक्ष खासदार डॉक्टर अनिल बोंडे, भाजपा शहराध्यक्ष आमदार डॉक्टर प्रवीण पोटे पाटील, युवा स्वाभिमान संस्थापक अध्यक्ष आमदार रवी राणा, लोकसभा प्रभारी निवेदिताताई चौधरी, लोकसभा निवडणूक प्रमुख जयंत डेहनकर, युवा स्वाभिमान मार्गदर्शक सुनील भाऊ राणा यांनी संयुक्तपणे पाहणी करून पुढील नियोजन ठरवण्यासाठी अत्यावश्यक त्या बाबींवर चर्चा केली. यावेळी भाजपा सरचिटणीस नितीन गुडधे, विवेक गुल्हाने, प्रशांत शेगोकार, युवा स्वाभिमान प्रदेश प्रवक्ते जितू दुधाने, सचिन भेंडे, नितीन अनासाने, प्रवीण सावळे, संदीप गुल्हाने, हर्षल रेवणे, अविनाश काळे आदी यावेळी उपस्थित होते. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. मंडल न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेजला फॉलो करा.